हे पहा, राज ठाकरे असो की उद्धव ठाकरे असो, या दोन्ही जोडगोळीला मला असं वाटतंय फक्त एकच गोष्ट समजते. आणि मला जर म्हणजे साहित्याच्या आणि सायंटिफिक भाषेत सांगायचं झालं तर राज आणि उद्धव या दोघांनी मिळून आता म्हणजे भपकॉलॉजी नावाचं एखादं साहित्य निर्माण केलं पाहिजे. कारण बालमनावर जे आहे परिणाम करणारे जे संस्था असतात, जे सायंटिस्ट असतात, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले, ज्याला चाइल्ड सायकॉलॉजिस्ट म्हणतात, त्यांच्या अभ्यासात सांगितले त्रिभाषा हे अत्यंत चांगली गोष्ट आहे. हे बालकांच्या मनावर मोठा दुरोगामी चांगला परिणाम करणारी बाब आहे. ज्ञान अर्जनासाठी ज्ञान हे पैगे बरवा, जे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, ज्ञानच ईश्वर आहे. त्या ईश्वरापासून, त्या ज्ञानापासून थांबवण्याची भाषा बोलणाऱ्या राज ठाकरेंची निंदा किती करावं तेवढी कमी आहे. अरे काय बोलायचं आणि काय समाजाला दिशा द्यायची की समाजामध्ये चुकीचे विचार पेरायचे, एवढी तसदी, एवढी सुद्धा समज ह्या माणसांमध्ये गलिच्छ राजकारणासाठी राहिलेली नाही. मला तर असं वाटतंय की आता ही योग्य वेळ आहे. निवडणूक आयोगाने, भारत निवडणूक आयोगाने अशा लोकांची, म्हणजे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाची भाषिक डिस्क्रिमिनेशन, भाषिक वाद आणि ज्ञान अर्जनापासून लोकांना थांबवा. अरे हिंदी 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 बोलेंगे, हिंदी पढ़ेंगे, कोई रोक सके तो रोक लो, हिंदी बोलेंगे, हिंदी पढ़ेंगे, देश में हिंदी होगी. काय वाईट आहे हिंदी शिकण्यामध्ये? तिसरी भाषा राज ठाकरे आणि विद्यार्थी आनंदाने महाराष्ट्रात शिकत आहेत आणि त्याचबरोबर पालकांनी ती भाषा शिकावी अशी जर स्वीकारली असेल आणि महाराष्ट्रात सर्वाधिक तिसरी भाषा नॅशनल एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे विद्यार्थी ज्ञान घेत असतील तर आपल्याला का, मला हे म्हणायचं नाही बुडाला गुदगुली व्हायली, ही योग्य नाही. आणि म्हणून निवडणूक आयोगाने यांच्या पक्षाला बंदी घातली पाहिजे, यांचा पक्ष रद्द केला पाहिजे. कारण जो जो ज्ञानाच्या आड येईल, जो जो ज्ञानेश्वरांच्या विचाराच्या आड येईल, जो जो छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री आईच्या विचाराच्या आड येईल, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जे घेईल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, शिकूच द्यायचं नाही. हा टोळके तयार करायचे ही भावना आहे का राज ठाकरेची? ती आता व्यक्त झालेली आहे. का व्यक्त झालेली आहे? अहो, शिक्षक जो पढ़ाते हैं, जो मुख्याध्यापक होते हैं, उनके सामने जाके चैनल्स को खड़े कर रहे हैं और बोल रहे हैं तुम ऐसा बोलो, तुम सरकार से चिट्ठी लिखे कि नहीं, तुम बोलो तीसरी भाषा नहीं पढ़ाएंगे. पहले तो इनको हिंदी से एलर्जी थी, ये बोल रहे हैं कि गुजरात के अंदर जो है तीन भाषा नहीं पढ़ाई जाती, तमिलनाडु में तीन भाषा नहीं पढ़ाई जाती. अरे थोड़ा आंखें खुली करके देखो, देश भर के अंदर अब तीन भाषा पढ़ाए जा रहे हैं. ही सगळी जी गोष्ट आहे, हे जे वास्तव सत्य आहे, हे कष्टकऱ्यांच्या, सामान्य कार्यकर्त्यांच्या मुलांना अधिकाधिक ज्ञान अर्जन जर होत असेल तर आनंद व्हायला पाहिजे, दुःख नाही. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की अक्षम्य आहे, विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा डाव आहे. म्हणून मी म्हणेल की राज ठाकरेंनी पालकांची, विद्यार्थ्यांची, गुरुवर्य शिक्षकांची जाहीर हात जोडून माफी मागितली पाहिजे. का मागू नये? कारण तुम्ही शिक्षणापासून थांबवायचा प्रयत्न केला. माहिती आहे भारताचं संविधान काय? उग यायचं ते मी बघितलं. वो हमारे पास सहकलाकार रहते हैं, बोलतो को आर्टिस्ट कहा जाता है. वो स्टेज के ऊपर जो है उनको बोला जाता है एक्शन, कि ये ऐसे दोनों हाथ, जैसे कल वो उद्धव के मैंने दोनों हाथ ऐसे खोले वाले देखे, वैसे ये राज ठाकरे का एक अपना ऐसे कर करके बोलने का आदत है. ये हाथ खोलने से बात नहीं होती, दिमाग की खिड़कियां खोलनी पड़ती है और दिमाग से, जुडिशियस माइंड से. अभी तुम जो है, मैं बोला है ना, भपकालॉजी के तुम जो है पंडित हो सकते हो, यानी पंडित का मतलब तुम भपकालॉजी के ऊपर तुम साहित्य लिखना चाहिए. देखिए, राज ठाकरे को मुझे लगता है, मला असं वाटतंय की राज ठाकरेला जे ऑल इंडिया सर्व्हिसचं जे हे असतात रूल्स रेग्युलेशन्स, सर्व्हिस रेग्युलेशन जे असतात, ज्याला रिक्रुटमेंट रूल्स म्हणतात, ऑफिस मेमोरंडम म्हणतात, UPSCच्या संबंधातील कायदे म्हणतात, ते आता पाहणं त्यांना वाचनाची आणि ज्ञानार्जनाची गरज आहे. कारण लक्षात ठेवा, राज ठाकरे प्रत्येक IAS IPS अधिकाऱ्यांना लोकसेवा म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा, मी ज्ञान अर्जन द्यायलो, मी ज्ञान द्यायलो, लक्षात ठेवा. ज्ञान घेणं लहान जरी असेल आणि त्याच्याकडे ज्ञान असेल, थोर असेल आणि त्याच्याकडे ज्ञान असेल, वृद्ध असेल आणि त्याच्याकडे ज्ञान असेल, तर स्वीकारण्याची तयारी ठेवायची असते. आणि म्हणून तुमच्या ज्ञान पाझरायचा प्रयत्न करत आहे मी राजला. राज ठाकरे, त्या कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की जेव्हा तुम्ही IAS IPS होता, जेव्हा तुम्ही IFS होता आणि तुम्ही ज्या राज्यामध्ये पोस्ट होता त्यानंतर एक कालावधी दिला जातो त्या राज्यातली भाषा शिकण्याचा आणि ती संधी उपलब्ध केली जाते. याचा अर्थ तुम्ही ही भाषा आली तरच तुम्ही त्या राज्यात जाऊ शकता असं नाही, कारण हा देश आहे, हे संघराज्य आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतंय की राज ठाकरे ज्या प्रकारे बेफिकर बोलतात, तो काळ वेगळा होता. हे काळ आहे ना, हे काळ मला कोणाला बापचा बापों का बाप म्हणायचं नाही, परंतु हा काळ कुणाचा आहे तर त्या सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचा आहे, जे मन की बात विद्यार्थ्यांसोबत करतात. राज ठाकरे ton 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 toll रे बाबा टोल रे बाबा करत नाहीत, मन की बात परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांसोबत करतात. अशा चिंतनीय, अशा ज्ञानी पंतप्रधानांचा काळ आहे मोदीजींचा, जे विद्यार्थ्यांपासून कष्टकऱ्यांपासून सगळ्यांसाठी विचार करणाऱ्या लोकांचा, राजकीय लोकांचा काळ आहे. त्याचबरोबर अमितभाईंचा काळ आहे, अमितभाई शहासाहेबांचा, जे की नाही सर्वांकष सहकारापासून शालेय शिक्षणापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये जे आहे पॉझिटिव्ह असतात, त्याही पुढे जाऊन राज ठाकरेचा आणि उद्धव ठाकरे या जोडगोळीचा काळ मला वाटतंय संपलाय. यांचं वर्तन कसं आहे सांगू तुम्हाला, मानवी विज्ञानानुसार हे नाक आहे नाक यांचं असं झालंय. अरे नाक नाही तर काय झालं, भोक आहे ना, भोक आहे ना, भोक आहे ना, श्वास घ्यायला, असा यांचा काळ झालेला आहे. आणि मला असं वाटतंय की अशा लोकांचं भपकालॉजी राजकारण करण्याचा काळ संपलाय. बरोबर, काल सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडून या दोन्ही जोडगोळीने शिकलं पाहिजे, या दोन्ही जोडगोळीने शिकलं पाहिजे. अरे त्यांनी लाडकी बहिणीची चिंता केली, त्यांनी कष्टकऱ्यांची चिंता केलेली होती एसटीतल्या, आणि त्यांनी काल आहे ना ज्या सुनबाई असतात, सुनबाईंची सुद्धा जे आहे लाडकी सुनबाई अशी सुद्धा त्यांनी काळजी केलेली आहे. अरे काळजी करणारं जग आहे. अरे लोकांना ज्ञानार्जन झालं पाहिजे, वैश्विक ज्ञानार्जन झालं पाहिजे असं म्हणणारं जग आहे. लालबाग, परळ आणि माहीम या भागामध्ये सुद्धा राज ठाकरेंनी स्वतःला राजकीय तपासून पाहिलं. काय झालं माहीममध्ये, काय झालं माहीममध्ये, काय झालं माहीममध्ये, हे सुद्धा आता वेगळं सांगण्याची गरज नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की राज ठाकरेंनी स्वतःच्या डिस्क्रिमिनेटिव्ह पॉलिटिक्सवर आता चौकडी मारली पाहिजे, चौकडी मारली पाहिजे. और मैं कहता हूं, महाराष्ट्र में राज ठाकरे, मैंने चैलेंज दिया था कि सबसे अधिक प्रियवर भाषा मराठी, अंग्रेजी के बाद हिंदी थी और बच्चे हिंदी पढ़ रहे हैं. क्यों न पढ़े? क्योंकि देखो विश्व में अंग्रेजी के बाद सर्वाधिक अभी भाषा हिंदी बोली जा रही है और वो अगर से भारत से, भारत के छात्रों से, भारत के विद्वानों से, भारत के स्कूलों से अधिक अधिक अगर पढ़ी जाए, अधिक अधिक अगर से बढ़ी जाए, लोगों को अधिक अधिक अपॉर्चुनिटी अगर से मिलती है, तो उसमें राज ठाकरे, मैं ये समझता हूं कि तुमने गंदी राजनीति को अपने स्टॉप करना चाहिए. और फिर कहूंगा, दोहराऊंगा, फिर कहूंगा, दोहराऊंगा, राज ठाकरे के राजनीति को पूर्णतः डिस्क्रिमिनेटिव डिक्लेयर करते हुए जो है आने वाले समय में भारत निवडणूक आयोग ने ये कारपोरेशन के चुनाव के पहले इनकी इस तरीके राजकीय पॉलिटिकल पार्टी को जो है पूर्णतः बंद किया जाए, बंदी डाली जाए। इस तरह से भी हम आने वाले समय में याचिका जो उच्च न्यायालय में दायर करेंगे, उसमें ये सारे सिलसिलेवार रखेंगे और इसे बंद करने लगाएंगे। हमें धमकी दे रहे हैं, मला धमकी, हमें धमकियां दे रहे हैं। अरे धमकियां देने के लिए तुम किस खेत की मूल हो? तुम किस खेत की मूल हो? मी काय घाबरतो? नाही घाबरणार. इथं BNSS नावाचा कायदा आहे. इथं लॉ इंटू मोशन येत असतंय आणि लक्षात ठेवावं, ते दिवस सुद्धा ज्या दिवशी आपल्याला पळती भुई कमी पडली होती असं म्हणतात. आणि मी सांगतो, आज सुद्धा कायद्याच्या नादी लागायचं नाही, धमक्या द्यायच्या नादी लागायचं नाही. कायद्यासमोर पळती भुई कमी पडेल.
गेल्या अनेक दिवसापासून गुणरत्न सदावर्ते हे नेहमी राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा काँग्रेस पक्ष असो यांच्यावरती नेहमी टीका करत असतात. यावरून लक्षात येतंय गुणरत्न सदावर्ते नेमकं कोणत्या पक्षाच्या बाजूने बोलतायत. सदावर्ते कायद्याची भाषा बोलत नाही, तर ते एका पक्षाची भाषा बोलतायत. जर कायद्याची भाषा बोलायची असती तर महायुतीच्या विरोधामध्ये एखादा तरी शब्द त्यांनी बोलायला पाहिजे नव्हता. पण हा माणूस गेल्या अनेक दिवसापासून ठराविक लोकांना टार्गेट करतोय. त्यामध्ये एक नंबरला म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, त्यानंतर शरद पवार, नंतर काँग्रेस पक्ष. पण मनसे पक्षाने आजपर्यंत घरामध्ये गाढव पाळणाऱ्या या व्यक्तीला समज का दिला नाही हेच समजलं नाही. गुणरत्न सदावर्ते स्वतःला वकील म्हणतायत आणि वकिलाची भाषा न बोलता ते एका पक्षाची भाषा बोलतायत. हे असे माणसंच समाजामध्ये तेढ निर्माण करतायत, याचा आरोप ते दुसऱ्यावरती ढकलतायत. जर या माणसाला कायदा महत्त्वाचा असता तर तो सर्व बाजूनी बोलला असता. या माणसाला मनसे पक्षाने लवकरात लवकर समज द्यायला हवी, तर घरामध्ये गाढव पाळणारा हा व्यक्ती काही बोलत राहील. गुणरत्न सदावर्ते नेमकं खरंच कोणाच्या बाजूने बोलतायत? ते वकिलीच्या बाजूने बोलतायत, एका पक्षाच्या बाजूने बोलतायत? यावरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.